आणि सॉरी बरं का, व्हिडिओ टाकायला रोजच म्हणजे रात्रीचा व्हिडिओ राहते, मी सकाळी टाकते, कारण की नेटवर्क नसतं ना दादा आणि ताई, त्यामुळे मी सकाळीच व्हिडिओ टाकते. तर माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कसा नाही नक्की सांगा. हे बघा अशा प्रकारे या होत्या झाकून टाकत होते या आहारामध्ये आणि खरंच खूप छान लागतात बरं का ह्या बट्ट्या खायला. तुम्ही पण नक्की एकदा ट्राय करा आणि करून बघा. आमच्या इकडं आम्ही याला बट्ट्या म्हणतो आणि तुमच्या इकडं तुम्ही काय म्हणतात ते नक्की सांगा. अजून दुसरं वेगळं काय नाव आहे बट्ट्याचं नक्की सांगा. आणि तुमच्या इकडं पण असेच बनवतात का नाही ते पण मला सांगा. तर बघा अशा प्रकारे बट्ट्या भाजून घेणं चालू होतं. खूप टाईम लागतो बरं का भाजायला, कारण की चांगल्या अशा आहारामध्ये चांगल्या भाजून घेतल्या ना तरच मग आतमध्ये कच्च्या राहत नाही आणि खूप छान प्रकारे भाजतात त्या.
चांगल्या आहारामध्ये चांगल्या भाजू द्यायच्या. जाळ असतो ना तेव्हा नाही टाकायच्या बरं का जाळामध्ये, आहारामध्येच टाकायच्या. आणि इकडं लसण अद्रकीची पेस्ट घेऊन मी वरणाची तयारी करत होते आणि जिरे पण टाकलेले होते मी अगोदरच. बघा अशा प्रकारे आपल्या लसण अद्रक पेस्ट तयार झाली होती आणि मी मसाला टाकून घेऊ टाकून घेतला होता. अशा प्रकारे मसाला हलवून घ्यायचा सर्वांनी. आणि आता कढीपत्ता पण टाकणार आहे बरं का मी वरणामध्ये. हे बघा कढीपत्ता पण टाकून घेत आहे आता. तर खूप सोप्या आणि साध्या पद्धतीमध्ये मी वरण बनवत आहे बरं का. तर माझ्याकडून काही चुकत असेल तर मला नक्की सांगत जावा. बघा कोथिंबीर पण टाकून घेतली मी आता. आणि मी डाळ शिजवत असतानाच याच्यामध्ये टमाटर आणि हिरव्या मिरच्या ते टाकल्या होत्या. आणि थोडे चुक्याचे चुक्याची भाजी राहते ना त्याचे दोन तीन पानं पण टाकले होते डाळ शिजत असताना. तुम्ही पण नक्की करा असं वरण आणि करून बघा कसं लागतंय कसं नाही नक्की सांगा. बघा खूप छान पैकी आपलं वरण आता शिजलेलं होतं आणि उकळा पण आला होता वरणाला. खूप छान प्रकारे तयार झालं होतं. आणि बघा इकडं आपलं वरण तयार झालेलं होतं आणि मी वरून कोथिंबीर पण टाकून घेतली. तर चला आपण आता ताटाची तयारी करू. तर बघा इकडं आपल्या बट्ट्या आणि वरण कांदा वगैरे सर्व तयार झालेलं होतं. आणि मला साबुदाणा खूप आवडतो ना, तर मी साबुदाणा पण घेतला होता मला खायला. बघा अजून वरण गरमच आहे. आणि तर बघा इकडं आपलं ताट पण तयार आहे आणि ताटामध्ये आहे आवळ्याचा मुरब्बा आणि वरण बट्टी आणि फरसाण पण आहे आणि कांदा लिंबू ते पण आहे आणि कोथिंबीर पण घेतली तोंडी लावायला, खूप छान लागते. तर या मंडळी सर्वांनी डाळबट्टी खायला. धन्यवाद.